सदगीर हात वरती करा. नगर जिल्ह्यातलं कोंबळणे गाव, परंतु नाशिक जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिले. नाशिक जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं आणि महाराष्ट्र केसरीचा बहुमान त्या नाशिक जिल्ह्याला मिळवून दिला.
आणि कुस्तीला प्रारंभ झालेला.
एका शिक्षकाचा मुलगा.
बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फेटणारा, मान मनगटातली ताकद आजमावायचं काम दोघांनी चालू केलेलं आहे. आता मात्र कुस्ती बघा, अतिशय सुंदर अशी कुस्ती.
मनोबल, आत्मबल आणि बुद्धिबल या तिन्हीचा सहयोग म्हणजे कुस्ती आहे.
या चालू कुस्ती संपल्यानंतर सिकंदर शेख आपण ही तयारी करा. चालू कुस्ती संपल्यानंतर
आदरणीय गिरीश भाऊ, या शिक्षकाचा मुलगा, एखाद्या DYSPचा मुलगा IPS अधिकारी होऊ शकतो, आमदाराचा मुलगा खासदार होऊ शकतो, परंतु एका शिक्षकाचा मुलगा हा पैलवान झालेला आहे.
हो
आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला लाभलेला एक रत्न आहे.
भाऊ, खरंच मी तुम्हाला मानतो भाऊ, कारण तुम्ही पैलवान होता हे मला कळलं.
आणि
खरं सांगतो, पैलवानाची पारख पैलवानालाच कळते हो, येड्या गबाळ्याला काय कळणार. याच भाऊने गेल्या वर्षी ही मुहूर्तमेढ रवली, हे दुसरं वर्ष आहे देवाभाऊ केसरी किताबाची ही स्पर्धा, वर्ष दुसरं आहे.
हो, आणि खरोखर काय सुंदर आहे गो. गिरीश भाऊंचे वडील पिताश्री सुद्धा एक आदर्श शिक्षक होते आणि त्या आदर्श शिक्षकाचा मुलगा एक मातीतला पैलवान झाला आणि पुढे या मातीसाठी झटणारा एक कणखर नेतृत्व निर्माण झाला.
बरोबर,
हा खऱ्या अर्थानं या लाल मातीचा इतिहास आहे.
महाराष्ट्राचे एक नेते. शबास शबास शबास.
हो, आणि घिस्सा
अरे जबरदस्त ताबा घेतला,
घिस्सा लावण्याचा प्रयत्न,
हात काढून घिसा मारण्याचा प्रयत्न आहे.
पंचाचा निर्णय अखेरचा.
कुस्ती पहा
आक्रमक झाला हर्ष सदगीर, एक इंटरनॅशनल प्लेअर आहे बर का.
काहीतरी घडणार आहे आता.
जाधव सर.
अनेक स्पर्धा गाजवलेला पैलवान म्हणजे हर्षवर्धन सदगीर आहे.
चला सिकंदर शेख,
हा
सिकंदर शेख घेओगे एरहान युरोप चॅम्पियन मोल्दोवा, मोल्दोवा.
हा युरोपचे पैलवान
चला मैदानावर.
अंगावरती गेलेला, ताबा घेतलेला, हर्षद सदगरीनं ताबा घेतलेला. चलो पैलवानजी, हा कोसा बोलो.
सज्जन प्रेक्षकांचंही कौतुक आहे.
सकाळपासनं एका जाग्यावरती बसलेले आहेत, मांडीला मांडी लावून आणि कुस्तीमय झालेले आहेत सज्जन प्रेक्षक, त्यांचंही कौतुक आहे.
अहो, ज्याला मिळाली जागा ते बसले, ज्याला मिळाली नाही जागा ते स्वतःच्या पायावरती उभा राहून कुस्तीचा आनंद घ्यायला लागले. हा कुस्तीचा इतिहास आहे.
कुस्तीचा रणसंग्राम आज खऱ्या अर्थानं जामनेर मुक्कामी घडलेला.
शबा!
टाळी करा.
अरे बापरे!
आ गया है मैदान में महेंद्र गायकवाड बाहुबली विरुद्ध Florin Trifon, Romania countries wrestler come in the ground.
चलो पैलवान
महेंद्र गायकवाड 605 आलेला आहे.
आलेला सोन्या.
महेंद्रचा जोडीदार Florin Trifon, Europe champion Romania.
Florin Trifon Romania European champion आहे.
महेंद्र चल महेंद्र, लोकांना तुला बघू दे.
आणि मी मगा सांगितलं या कुस्तीला सोन्याचे दिवस आलेले आहेत.
सोन्याचा गदेचा मालक आहे, सोन्याच्या गदेचा मालक आहे. कुस्तीचा एक चाक आकडी लावली आणि तिथंच ताबा घेण्याचा प्रयत्न हर्षद सदगीरचा आहे. कुस्ती, वा रे वा. आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये हर्षद सदगीर
हर्षवर्धन सदगीर विजयी झालेला आहे. तिकडं महेंद्र गायकवाड आलेला आहे.
लिहून घ्या,
या महेंद्र गायकवाडनं
आवाजाकडे लक्ष द्या. शिवराय केसरी कुस्ती स्पर्धेत महेंद्र गायकवाड अहिल्यानगर मुक्कामे. गिरीश भाऊ, देवादिकाच्या इतिहासामध्ये सुद्धा सोन्याची गदा कोणाकडे नाही, परंतु त्या महेंद्र गायकवाडकडं सोन्याची गदा आहे.
अर्धा किलो सोन्याची गदा आहे.
महेंद्र गायकवाड हात वरती करा.
किंमत 32 लाख.
पंढरपूर तालुका,
उप महाराष्ट्र केसरी आहे.
मंगळवेढा तालुक्यात सिरसीचा वर्ग आहे सोलापूर जिल्ह्यातला.
अहो 6.25 फूट उंचीपेक्षा उंची ज्यादा आहे, 127 किलो वजन आहे. काय पाहिजे? परमेश्वरानं दिलेली देणगी जतन कराय पाहिजे. महाराष्ट्राचा बाहुबली आहे नाव.